तुमचं स्वागत आहे.
Thank you.
काय या मंदिराबद्दल तुम्हाला माहिती आहे, काय सांगाल?
अच्छा, हे मंदिर पुरातन काळातलं आहे. एक सदानंद कांबळी नावाचा एक ड्रायव्हर होता, ट्रक ड्रायव्हर. त्याने ट्रक लावला ह्या ठिकाणी आणि असं जरा समुद्राच्या मध्ये, असं समुद्र आणि ही जमीन त्या जो किनारपट्टी आहे, ते ट्रक लावला आणि झोपला होता. तर त्याच्या स्वप्नामध्ये श्री गणेश स्वप्नात आले आणि म्हणाले की या जमिनीखाली 10 फुटाच्या अंतरावर मी आहे, गावकऱ्यांना बोलव आणि माझं खोदकाम कर आणि मला पुनर्स्थापित कर. म्हणून त्याने मग गावकऱ्यांना बोलवलं. त्याने गावकऱ्यांना देवळामध्ये प्रसाद लावला आणि प्रसादामध्ये काही गोष्टी त्यांना आढळल्या. म्हणून 3 महिने कष्ट घेऊन गावकऱ्यांनी ही जमीन सावकाश खोदायचा सुरुवात केली. सुरुवातीला गणपतीचा कान दिसला, उत्साह वाढला. मग त्याने अजून जोरात खोदायला सुरुवात केली. 6व्या दिवशी हुंदीर मामा भेटला आणि नंतर 10 दिवसांनी पूर्ण गणपतीची मूर्ती दिसली. आता ही गणपतीची मूर्ती याचं वैशिष्ट्य आहे की ही 2 हाताची आहे, द्विभुज म्हणतात त्या पद्धतीची आहे. आणि ही जांभा दगड असतो त्या दगडात कोरलेली मूर्ती आहे. आणि या मूर्तीबरोबर ना काही पांडवकालीन अवशेष सापडले. तर त्यानुसार काही तज्ज्ञांचं असं मत आहे की हा गणपतीचा ना पांडवकालीन असला पाहिजे. आणि मग गावकऱ्यांनी आणून त्यावेळी ह्या गणपती स्थापना केली. मी लहान असताना, म्हणजे मी 7वीत असताना आलो होतो, त्यावेळी नुसतं गणपती उभा होता आणि गणपती ठेवला होता आणि बाजूला नुसतं असं सिंपल असं. आता हे त्याने डेकोरेट केलेलं आहे, मंदिर बांधलेलं आहे, लोक येतात.
किती वर्षांनी आलात तुम्ही?
मी आता मी शाळेत असताना यायचो, कारण माझं प्रायमरी शिक्षण इथेच झालं आणि हायस्कूलचं इथेच झालं. पण आता मी 10 वर्षांनी आलो आहे. माझे मित्र तुम्हीच स्वतः Raja Powar म्हणाले तर त्यांना दाखवायला. आणि हा किनारपट्टी खूप सुंदर आहे इथली. आता काही डेव्हलप केल्यामुळे ती जराशी आर्टिफिशियल वाटते मला, तर ती अगोदर तशी नव्हती, नॅचरली होती. निसर्गाने आपल्या पद्धतीने त्याला मांडलेलं होतं.
आणि ते उत्सव किंवा असं काय, किती लोक कुठलं कुठून कुठून लोक येतात?
इथे उत्सव, गणपतीला उत्सव साजरा करतात, गणेश जयंती होते, बाकी ज्या गोष्टी आहेत त्या. कारण हा 76मध्ये मिळालेला मूर्ती आहे, त्यामुळे असं त्याला असं काय मोठं पुरातन असं नाही आहे. जसं गावची मंदिरं असतात, गाव स्थापन झाल्यानंतर ती मंदिरं स्थापन होतात, त्यामुळे त्यांचे उत्सव वेगळे असतात. याचे उत्सव जे आहेत ते गणेशाचे जे उत्सव असतात तेच असतात.